राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामाच्या संदर्भात आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी भाजप नेते राम कदम यांनी आव्हाड यांच्या विरोधात मुंबईतल्या घाटकोपर पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली असून आव्हाड यांना अटक करण्याची विनंती मागणी केली आहे. श्रीरामभक्तांच्या भावना दुखावण्याची आव्हाड यांची मानसिकता आहे. मात्र मतं गोळा करण्यासाठी ते हिंदू धर्माची चेष्टा करू शकत नाहीत. राम मंदिर बांधलं गेलं आहे, ही वस्तुस्थिती घमंडी आघाडीला पटलेली नाही, अशी टीका राम कदम यांनी केली आहे.
एक मात्र सुनिश्चित की महाराष्ट्रातल्या वर्तमान सरकारच्या कार्यकाळात कुणाची हिंमत देवी देवतांचा अपमान करण्याची झाली तर त्याला माफ केलं जाणार नाही. जे उद्धव ठाकरेंच्या काळात माफ केलं जायचं, कुठल्याही धर्माचा असेल, कुठल्याही धर्माच्या भावना व्यथित करण्याचा अधिकार कुणालाच नाही. अशा प्रत्येक व्यक्तीवर कारवाई होईल, कडक कारवाई होईल, त्याची अटकही होईल आणि त्याची सुरुवात घाटकोपर चिरागनगर पोलीस स्टेशनमध्ये होईल.